हॅलो, नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या Prageet World या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे, आपण स्वामींचे जेव्हा 11 गुरुवार करतो तर त्याची पूजा मांडणी कशी करायची. तर सगळ्यात आधी आपल्याला एक स्वच्छ धुतलेला पाट घ्यायचा आणि त्यावरती वस्त्र अंथरायचे असतात. तर या वस्त्रांमध्ये तुम्ही लाल कलरचा, पिवळ्या कलरचा कुठलाही वस्त्राचा कलर वापरू शकता. तर शक्यतो पिवळा असेल तर पिवळा वापरा, कारण स्वामींना पिवळ्या कलरचं वस्त्र हे खूप आवडतं. तर माझ्याकडे जे पिवळं वस्त्र आहे तर ते पूर्ण पाटावरती पुरणारं नव्हतं, त्यामुळे मी आधी लाल कलरचं वस्त्र ठेवले आणि त्यावरती पिवळ्या कलरचं वस्त्र ठेवलेलं आहे. तर जे काही आपल्याला सगळं सामान लागणार आहे तर ते मी सगळं जवळच आधी घेतले. त्यानंतर आपल्याकडे जे काही स्वामींचा फोटो, स्वामींची मूर्ती जे काही असेल तर ते आपल्याला या वस्त्रावरती ठेवायचं आणि अशा प्रकारे छान त्यांना आधी अभिषेक वगैरे करून घ्यायचा. तर फोटो आहे तो मी आधी त्याला कापडाने एका व्यवस्थित पुसून घेतले. जर मूर्ती असेल तर मूर्तीची आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. सगळ्यात आधी आपण कोणती पण पूजा करताना गणपतीला प्रथम वंदन करतो, तर त्याप्रमाणेच मी सुपारी ठेवून त्याचं पूजा करून घेणार आहे. तर सुपारी ठेवताना आपल्याला खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यानंतर सुपारी किंवा आपल्याकडे जर छोटीशी गणपतीची मूर्ती असेल तर ती ठेवायची. तर आता इथे आपण निरंजन पण लावून घ्यायचे. कोणती पण पूजा करताना आधी आपल्याला निरंजन लावून घ्यायची असते. तर मी स्वच्छ धुतलेला दिवा घेतला आहे, त्यामध्ये तेल आणि वाती घालून दिवा ठेवलेला आहे आणि आता हाच दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर श्री स्वामी चरित्र सारामृत जी आपण पोथी वाचणार आहोत तर ती इथे आपल्याला ठेवून घ्यायची. तर अशा प्रकारे सगळी मांडणी करून घ्यायची आहे. स्वामींच्या उजव्या बाजूला आपल्याला घंटा ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर डाव्या बाजूला शंख असेल तर शंख ठेवायचा आहे. माझ्याकडे शंख काही नाही आहे, त्यामुळे मी शंख नाही ठेवत आहे. त्यानंतर आपल्याला स्वामींना प्रसादासाठी कुठलं पण एखादं फळ ठेवायचं. जर आपल्याकडं फळ नसेल तर आपण साखरेचा सुद्धा नैवेद्य त्यांना दाखवू शकतो. त्याचसोबत एका छोट्याशा तांब्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. जो आपण देवपूजेसाठी छोटासा लोटा वापरतो तर त्याचमध्ये पाणी ठेवून घ्यायचं. सगळ्यात आधी आपल्याला रांगोळीसुद्धा काढायची असते, पण रांगोळी काढल्यानंतर मग पूजा करताना रांगोळी मोडली जाते, त्यामुळे सगळी पूजाची मांडणी झाल्यानंतर मी रांगोळी काढत असते. तर अशा प्रकारे आपल्याला मांडणी करून घ्यायची आहे. आता आपण अभिषेक केलेला आहे, स्वामींच्या फोटोलासुद्धा मग गंध लावून घ्यायचा आहे. स्वामींना गंध लावताना कुंकाचा वापर नाही करायचा, त्यांना अष्टगंध, उगाळलेला चंदन याचा गंध लावायचा आहे. आणि त्यांना पिवळी फुलं आवडतात, त्यामुळे पिवळ्या फुलांचा हार असेल तर आपण हार घालू शकतो.
तर सगळी मांडणी करून झाल्यानंतर आता आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. जेव्हा आपण स्वामींचा फोटो किंवा मूर्ती जे ठेवत असतो तर त्यांची आपण आधीच त्यांना पूजा केलेली असते. तर आता फक्त त्यांना गंध लावून घ्यायचा, त्यानंतर मग फुले वगैरे वाहून घ्यायची. तर सगळीकडेच मी फुलं वाहून घेणार आहे, जे काही आपण मांडणीमध्ये केले तसंच गणपतीसुद्धा, त्यानंतर घंटी, दिवा सगळ्यांना फुले वाहून घेतलेली आहेत. आणि आता सगळ्यात शेवटी म्हटलं तर त्यांना अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि अगरबत्ती ओवाळून झाल्यानंतर मग आपल्याला प्रसाद नैवेद्य म्हणून कुठला पण जे काही आहे आपल्याकडे तर ते आपण यांना दाखवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे खूप साधी आणि सिंपल मांडणी असते. 11 गुरुवार जेव्हा आपण करतो तर तेव्हा संकल्प धरलेला असतो, तर संकल्पासाठीचं नारळ आणि फूलसुद्धा आपण तिथेच बाजूला ठेवून घ्यायचं, किंवा जर सकाळी तुम्हाला जमत असेल तर मंदिरात डायरेक्टली देऊन आलं तरी पण चालेल. तर जर आपल्याला जमत नसेल तर आपण इथेच ठेवायचं आणि नंतर आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण जाऊन मंदिरामध्ये ते देऊ शकतो. त्यासोबत संकल्प आपण करत असताना एका ताटामध्ये ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला उजव्या हातावर थोडंसं पाणी, तांदूळ आणि त्यासोबत फूल घेऊन डाव्या हाताने ते पाणी हातावर टाकायचं आणि ते पाणी आपल्याला आपलं नाव घेऊन संकल्प जे काय आहे ते स्वामी महाराजांना सांगून ताटामध्ये आपल्याला पाणी सोडून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला संकल्प करावा लागत असतो. आणि या सर्व साध्या गोष्टी आहेत, तर यातलं आपल्याकडे काही असेल किंवा नसेल तरीही काही हरकत नाही, पण एवढं मात्र लक्षात असायला हवं की आपण जे कुठलं पण पारायण करतो तर ते आपण मनातून केलं पाहिजे. असं नाही की स्वामी महाराजांना वाटतं की सगळंच तुम्ही माझ्यासमोर ठेवा किंवा मला ह्याच गोष्टी पाहिजेत, पण आपण करताना ते फक्त मनातून करावं एवढीच इच्छा असते आणि जास्त करून सेवेला महत्त्व द्यावं. त्यामुळे स्वामींची सेवा जेवढी होईल तेवढी तुम्ही मनातून करायला हवी. तर अशा प्रकारे पूर्ण आता मांडणी झाल्यानंतर, संकल्प झाल्यानंतर मी सगळ्यात शेवटी आता इथे स्वामी महाराजांच्या समोर छान अशी रांगोळी काढून घेत आहे. अशा प्रकारे पूर्ण आपली स्वामी पूजेची 11 गुरुवारची मांडणी करून झालेली आहे. तर त्यातला हा पहिलाच गुरुवार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये कळवा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.